गेलेली.
करा सुरू.
नमस्कार, मी कृष्णा सीताराम पाटील, पडघे प्रभाग क्रमांक ड मधून मी उमेदवारी लढवत आहे भारतीय जनता पार्टीतर्फे. मी जी कामं केलेली आहेत ती कामं मी सरपंच असताना गावामध्ये जी कामं केली, पाण्या टाकी घेतल्या, कनेक्शन नल कनेक्शन दिले, रोड बनवले, गटर बनवले, हावरे बिल्डरकडून मी शाळा घेतल्या, शाळा बांधून घेतली, सिडकोकडून मी सव्वा करोडचे काम पा सव्वा करोड रुपये आणले निधी, त्याच्याकडून मी देना बँकेत पडका पाईपलाईन टाकली, आमदार निधीमधून मी ब्रिज बनवला, बामलवारी कंपनीमधून मी दीड दोन लाखाची पाणी टाकी घेतली आणि याच्यामधून ग्रामपंचायतीमधून मी चार बालवाड्या केल्या तयार, सिडकोकडनं मी टॉयलेट घेतले आणि जी कामं करणार आहे आणि जर निवडून आलो तर जी राहिलेली बाकी कामं आहेत ती पूर्ण करीन. आणि प्रभाग क्रमांकमध्ये आम्ही ते चार उमेदवार आहेत, काजल महेश पाटील आहे, दिनेश रवींद्र खानावकर आहे, दाबणे अरुणा किरण अरुणा दाबणे आणि कृष्णा सीताराम पाटील, हे चारही उमेदवारांना मी भरघोस मताने निवडून आणीन.
आपण प्रचाराला सुरुवात केलेली आहे, तर नागरिकांचा आपल्या प्रचाराला कसा प्रतिसाद लाभतोय?
मी प्रचाराला सुरुवात केली. माझे पहिला माझे जे माझे घरचे लोक आहेत ते माझे पाठीशी आहेत, मी त्यांना विचारून मी उमेदवारासाठी उभा राहिलो आणि जे माझे घरात प्रचारासाठी लोक आहेत, उत्सव मला एवढा पाठीशी जोरात आहे का माझ्या पाठीशी जेव्हा सांगाल त्या टायमाला हजर राहतात. प्रचाराला तर मला भरघोस त्यांचा सपोर्ट आहे.
शेकापचे काही माजी नगरसेवकांनी देखील आपल्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्यांचा आपल्याला फायदा होईल का?
शका पक्षामधून धामणे तुम्ही आमच्या ह्याच्यात प्रवेश केला का, ते शका पक्ष सोडून आमच्या ह्याच्यात का आले? कारण त्यांचे कामं करायचं काय त्यांच्या हातात काय राहिलं नाही, त्याच्यामुळे ते नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्या का कशासाठी केला का त्यांना जी कामं करता येतील आणि त्या कामं पाहिली आमच्या लोकांची का भारतीय जनता पार्टी काय कामं करतात नगरपालिकेचे, त्यासाठी त्यांनी तो आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्याचा आम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आम्ही आणि आम्ही त्याच्यामध्ये आम्ही भरघोस मतांनी निवडून पण येणार आहे.
लोकांसाठी अजून तुम्ही काय काम करणार आहात?
लोकांची जी बाकी काय, मी जर नगरसेवकाला जसे आम्ही ह्याच्याला पंचायतीला मी टाइम दिला होता तसं जर नगरसेवक म्हणून मी निवडून आलो तर नगरपालिकेला मी आठ ते सा आठ ते सात टक्के मी त्यांना तास टाइम देईन आणि जी राहिलेली कामं आहेत, रोड आहे, गटर आहे, पाणी आहे, ही सुविधा पहिल्या लोकांना पाहिजेत. अजूनपर्यंत गावगावामध्ये लोकांना पाणी भेटत नाही आणि अजून नगरपालिकेने.